शाळा पैसे कमवणार, त्रास रहिवाशांना का? इंग्लिश मिडियम शाळेचा प्रताप. सोलापूर येथील नवल पेट्रोल पंप रेल्वे लाईन येथे सेंट जोसेफ ही कॉन्व्हेंट इंग्लिश मिडियम मुलांची शाळा आहे. पुढील गेट नवल पेट्रोल पंप पाशी आहे, पण मागील गेट हे ज्या ठिकाणी सर्व अपार्टमेंट, बंगलोज व रहिवासी व प्लॉट्सने लोक राहतात तिथे मागील गेट आहे आणि मागील गेटपाशी असंख्य रहिवासी राहतात. पण शाळेचे जे मागील गेट आहे, जेव्हा शाळा भरते तेव्हा सकाळी खूप गर्दी असते. त्याचबरोबर दुपारी जेव्हा दोन वाजता शाळा सुटते तेव्हा अनेक पालक मुलांना आपल्या नेण्यासाठी आलेले असतात. त्या पालकांच्या गाड्या, स्कूल व्हॅन्स तसेच स्कूल रिक्षा अशा असंख्य प्रमाणात अवास्तव लावलेल्या असतात. त्याचबरोबर फोर व्हीलर पण काही आलेले असतात. शाळा सुटली की मुलांची एवढी गर्दी होते की मुले पळत येतात आणि बाकीच्या लोकांना आतमध्ये रहिवाशांना आपल्या स्वतःच्या घरात जायला सुद्धा अजिबात वाट मिळत नाही किंवा अनेक रहिवाशांना त्यावेळेस बाहेरही अजिबात पडता येत नाही. शाळेचे ग्राउंड असताना भरमसाठ फी घेत असताना नियोजनशून्य कारभार सुरू आहे. याबाबत अनेक वेळा तेथील शाळेतील शिपायाला सूचना केली असता शिपाई म्हणतो की माझे कोणी ऐकत नाही. त्यामुळे एके दिवशी शाळकरी मुले पळत येतात, त्या टू व्हीलर असते, फोर व्हीलर असते, पालकांच्या गाड्या असतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. जर एखादा मुलाला किंवा कोणाला जर अपघात झाला तर त्याला शाळा जबाबदार असेल, असा सवाल येथील रहिवासी करत आहेत. या शाळेचे पार्किंग आतमध्ये खूप मोठे ग्राउंड असताना सुद्धा अनेक पालक लोक बाहेर गाड्या लावतात, स्कूल्स व्हॅन्स असतात, रिक्षा अवास्तव असतात. त्यामुळे येथील रहिवाशांना अजिबात आतमध्ये जायला पण येत नाही आणि यायला पण येत नाही. याबाबत माननीय पोलीस आयुक्त व महानगरपालिका यांनी तेथील शाळेतील व्यवस्थापकांना समज द्यावी व सूचना द्यावी व येथील होणाऱ्या रहिवाशांना त्रास दूर करावा ही मागणी येथील रहिवासी करत आहे. आणि हा त्रास गेल्या कित्येक वर्षापासून होत आहे. नियोजनशून्य कारभारमुळे जर एखादा अपघात झाल्यास याला जबाबदार शाळा आणि शाळेचे व्यवस्थापक असतील असे येथील रहिवासी म्हणत आहेत.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.